माझं नेहमीचंच की कोकणात येऊन मासे नाही खाल्ले तर मग काय खाल्लं. तांबूशी आहे ताटात आणि जिथे आज थांबलो मी सदाबसोबत, काका आत्ता जस्ट येतील बघा. नाही तुम्हाला काकांची भेट करूच. तर त्यांनी काल ते फिश फिशिंगला गेले होते सदाब आणि काका, तर त्यांना भला मोठा एक दीड किलोचा तांबूशी सापडला होता. आणि आजचा प्लॅनही आमचा तेच आहे. आता जेवण झाल्यावर आम्ही आता चार साडेचार वाजता फिशिंगला जाणार आहोत. त्यामुळे आणि काकांची खासियत अशी आहे की ते कधीच मोकळ्या हाताने येत नाहीत, म्हणजे भले भले प्रोफेशनल त्यांच्यासमोर फिके आहेत. एक नंबर जी ग्रेव्ही तुम्ही बघताय, गोबरा आहे, गोबरा मासा हा जो फ्राय केलेला आहे हा तांबूशी आहे. आणि हे मासे तुम्हाला मुंबई पुण्यात असले मासे खायला नाही भेटत, एवढे ताजे ताजे आणि या क्वालिटीचे. आणि या हे जे नेमके जे मासे आहेत ते ह्याला काय म्हणतात, हा चेवणा आहे, बारीक असतात, काटे असतात, पण हे काट्यासकट तुम्ही खाऊ शकता.
चेवना.
हे सगळं कोकणातच पॉसिबल आहे. कोकणवासियांना माशाशिवाय ताटातला घास जाता जात नाही. वासाला का होईना कडीत मासा हवाच. ताजे मासे असतील तर दोन घास जास्तच. त्यामुळे पाण्यात गळ टाकून तासन तास गरवत बसणारे मासेमार कोकणात सर्वत्र दिसतात. अशा तऱ्हेची मासेमारी ही परीक्षा मात्र नक्की घेते. कधी समुद्री मेव्याने पिशवी ओतू जाते तर कधी हात हलवतच परतावे लागते. पण असतात काही जण जे आजपर्यंत कधीच नापास नाही झाले. लोखंडाला चुंबक चिकटावा तसा यांच्या गळाला मासा चिकटत असतो. फार सुंदर परिसर आहे, म्हणजे बराच वेळ इथे आपण घालवू शकतो. आणि जी खाडी आपल्याला ही दिसते आहे हीच दाभोळ खाडी आहे आणि इथून ही नदी येते समुद्राला, इथे येऊन मिळते. पुढे हा समुद्र आहे आणि ही पूर्ण खाडी आहे आणि जी नदी येते ही वशिष्ठ नदी आहे. तर इथे आता थोड्या वेळाने, आता आम्ही इथे आलो होतो चार वाजता, आता साडेचार पावणे पाच वाजत आलेत. थोड्या वेळाने सूर्य थोडासा अजून खाली आला ना तर इथे आपल्याला डॉल्फिन पण बघायला मिळतील. पण आता पण दिसत आहेत, पण कॅमेऱ्यात ते दिसणार नाही, थोडेसे लांब आहेत. काका म्हणाले की ते थोडेसे अजून थोडे जवळ येतील, त्यावेळी आपण नक्कीच प्रयत्न करू तुम्हाला दाखवण्याचा. मगाशी एक बोट गेली इथून, तर ती डॉल्फिन सफारीवाली राईडवाली ती बोट होती. तर ते मला वाटतं काहीतरी तीन हजार ते डॉल्फिन दाखवण्याची घेतात. जर तुम्ही या भागात कधी आलात तर या जेट्टीवर तुम्ही येऊ शकता. इथे वेळ घालवा तुम्ही संध्याकाळचा, तुम्हाला नक्कीच हमखास इथे डॉल्फिन बघायला मिळतील. आता मला दिसत आहेत, लांब आहेत ते, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसणार नाही, पण थोडीशी प्रतीक्षा करू, जसे ते जवळ येतील आपल्याला ते नक्कीच कॅमेऱ्यामध्ये पण दिसतील.
काका, कुठली जागा? अंजनवेल आहे ना?
अंजनवेल जेटी.
अंजनवेलची जेटी. पण इथेच का आले आपण?
कंपनी.
एवढ्या लांबून आलो, याच ठिकाणावर का आलो?
इथे जनरली बऱ्याच प्रकारचे मासे सापडते. तिथे बसायला सेफ आहे, कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही.
हां,
असं कडपत पाय घसरले वगैरे असं काही विषयच नाही इथे. निवांत बसता येतं आहे. अगदी पर्यटकसुद्धा इथे फिरायला वगैरे येतात, असं फिशिंगला येतात, मजा करतात. व्यवस्थित आहे एकदम बसण्यासाठी, म्हणजे सुटेबल असल्यामुळे कम्फर्टेबल आहे, त्यामुळे लोक बरेचसे इथे येतात.
प्रॉपर कम्फर्टेबल आहे. हां,
आणि मासा बऱ्याचसा कुठल्याही प्रकारचा मासा सापडतो, लहान मोठा कसाही.
अच्छा, काय लावले तुम्ही गळाला?
हां, आता मी कोलबी लावलेली आहे. काही वेळेस बांगडा पण वापरतो आम्ही.
कोळंबी.
अरे काय जसं मच्छीला आवड असेल त्याप्रमाणे आम्ही वापरतो त्याच्यामध्ये.
म्हणजे कोळंबी लावली तर काय लागू शकतं?
कोलबी लागली तर गोबरा लागतो, बेडा लागतो, तांबूशी लागते, पालू लागतो, कुठल्याही प्रकारचा. असं काय नाही की माशाची आवड जशी असेल त्याप्रमाणे. कधी माशाला बांगडा आवडतो, कधी कोलबी आवडते, काही असे माशांची सुद्धा म्हणजे आवड असते वेगवेगळी.
अच्छा.
हां, असं आहे ते. त्यामुळे आणि भूक ही महत्त्वाची.
अच्छा, त्यांना भूक लागलेली असली पाहिजे.
त्यांना भूक भूक लागली असली तर समोर काय दिसेल ते उचलतात ते.
<laughs> खाय खाऊन जाते.
हां, काही उचलणार मग ते तुम्ही काही लावा त्यावेळेस गळाला, पण भूक महत्त्वाची आहे ती. आता काय, हां, आता हे ओठ फिरलेलं आहे, आता ओटी चालू झाली, त्यामुळे ओटीला हा मासा खाली उतरेल.
आणि आणि हां,
आता वर गेलेला आहे तो मासा.
अच्छा, म्हणजे अच्छा म्हणजे ती वेळ साधली पाहिजे ज्यावेळी ओहोटी परत तो ओहोटी लागली म्हणजे समुद्रात पाणी खाली निघायला पाहिजे.
हां, ओटीची वेळ जी आहे ना, हां, खाली निघाला. हां, त्यावेळेस तो मासा जो वर असतो तो खाली निघतो.
अच्छा,
हां, आणि त्या टायमातच माशांना सोर्स असतो जरा गरवण्याला, म्हणजे fishing करायला थोडासा सोर्स असतो.
हां. आता इथे बघा की जे पारंपरिक पद्धत असते मासा गळ लावून मासा पकडण्याची, तीच पद्धत काका अजूनही फॉलो करतायत. बरेचसे तुम्हाला आता दिसतात की रॉड घेऊन, fishing रॉड घेऊन ते fishing करत असतात. आणि जर कम्पेअर केलं काकांच्या आणि त्या लोकांमध्ये, तरी पण पर्सेंटेज जास्त, म्हणजे जास्त सक्सेस हा काकांचा आहे.
आमिष दाखवायचं असतं कुठल्याही गोष्टीला, आमिष असलं तरच तो येतो ना आपल्याजवळ.
अच्छा, बरोबर.
आता हे सुद्धा त्यांना आमिषच आहे, कोलबी लावणे, बांगडा लावणे वगैरे, आणि त्या आमिषाला ते भुलतात.
अच्छा
ह्याच्यासाठी ही गरी आम्ही खरी गरवणे ह्याच्यासाठी ही फायदेशीर आहे.
अच्छा, आता हा तुम्ही गर लावताय, हा आता कोळंबी लावताय.
हां, हे कोळंबीच आहे, कोळंबी. हां
आणि तो जो काटा लावताय तुम्ही त्याचा साईज काय असतो?
हां, ती आत्ता जी माझ्या ग गरी जी आहे ही अकरा नंबर गरी आहे, अकरा नंबर ते साईज असते.
अच्छा, पण काल तुम्ही म्हटलात की याच गळाला लागला होता तो तांबूस.
याच गाड्या, हां, ह्याच गाड्याला.
आता तुम्ही बघा, हे फार कमी होतं अशा वेळी की जो साईज असतो काट्याचा ना, त्याचप्रमाणे ते साईज, छोटा काटा असेल तर छोटे मासे लागतात, मोठा काटा असेल तर मोठा मासा लागतो. काल त्यांनी म्हणजे एक दीड फूट असेल मासा,
हो, हा फुटभर तर आरामात होता.
फूट दीड फूट होता.
हां, कमीत कमी एक किलोच्या वजनाचा होता.
आणि बघा हा केवढा केवढा छोटा काटा आहे, आणि तरी पण त्यांनी या एवढ्या छोट्या काट्याने तेवढा मोठा मासा त्यांनी पकडला. म्हणजे यालाच म्हणतात अनुभव. तुम्हाला मासेमारी करायची असली तरी तुमच्या मागे तो अनुभव असला पाहिजे.
नाही, बरोबर आहे, अनुभवाशिवाय नाही कुठली गोष्ट होत, बरोबर आहे.
तर याला काय तुम्ही हा मोठा गळ आहे, याला बांगडा लावताय काय?
हा हे मोठं हे ह्याला म्हणतात कानेट म्हणतात, कानेट कानेट हां कानेट.
अच्छा, कानेर आहे, कानेट आहे.
हा हा मोठा मासा लागू शकतो की एक दोन तीन किलोचा, चार किलोचा, पाच किलोचा केवढे लागू शकतो, सांगता येत नाही.
याला मोठे मासे लागू शकतील.
जसं मासा समोर असेल तसा.
आता तो माश्यानं ओढलंय खातंय ते समजतं कसं?
ज्या आपण हातामध्ये तंगून पकडून ठेवतो ना त्यावेळेस तो खेचताना कळतं आपल्याला, त्या पोझिशनने धरायला लागतो.
हां, मग लगेच खेचायचं की काय करायचं?
नाही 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 त्याला खाऊन द्यायला लागतो. जर खाऊन तुम्ही नाही दिला त्याला तर मासा गळाला बसू शकत नाही.
हां, अच्छा,
कारण मासा पण हुशार असतो ना, त्याची पण टेक्निक असते.
बरोबर
हां, त्याला जर तुम्ही नुसतं जर न खाता हे दिलं, चान्स नाही दिला तर तो नाही येणार. तो तो बाहेरच्या बाहेर खाऊन लगेच तो हुशार होणार आणि निघून जाणार.
बरोबर
मग त्याला थोडंसं आमिष द्यावं लागतं, खायला द्यावं लागतं.
बरोबर.
त्याला असं वाटलं पाहिजे की आता इथे कोणच नाही आहे, बिन नुसतं मोकळंच आहे, म्हणजे तो बिंदास मग खात जातो.
हां, बरोबर.
हां, आणि एकदा त्याचा गळ बसला की नंतर आमच्या लक्षात येतं ते की बाबा आता ह्याला गळ बसलेला आहे, आता ओढायला हरकत नाही.
ही टेक्निक आहे. आणि मासे मीही पकडायला जातो, पण मला कधी असे मासे लागत नाही. <laughs> ते कारण तेच असावं की फार तुम्हाला असं नाही की गळ टाकला लगेच मासे लागू शकतील. कधी कधी अर्धा तास जातो, तास जातो, दोन तास, तीन तास, सांगू नाही शकत.
तासभर त्याला वेळ द्यावा लागतो.
आणि हेच आहे की तो कधी खेचायचा आहे. मी माझी चूक सांगतो, मला असंच होतं वाटतं की ज्यावेळी गळ टाकला माशानं जसा खेचला त्याच वेळी आपण तो खेचायचा, म्हणजे तो काटा अडकतो. आता काका जसं बोललेत की नाही तुम्हाला ते टायमिंग ती साधता आली पाहिजे, त्यांना खाऊ द्यायचं, जे खातील गळ्याच्या आत घेतील, आणि त्यावेळी मग तो काटा ओढला की तो मग गळ्यात फसतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की जसा गळ छोटा असतो आणि मासा मोठा असतो, आणि त्याच वेळी जर तुम्ही ताकदीने ओढलात तर मग काय होऊ शकतो, तो काटा तिथेच तुटू शकतो, ते जो धागा आहे तो धागा तुटू शकतो.
मोठा सरळ होऊ शकतो तो,
त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की जर तुम्हाला अंदाज आला की मासा मोठा आहे तर त्याला एकदमच खेचून ते जमत नाही, मग त्याला खेळवायला लागतं.
जमत नाही, त्याला खेळवायला लागतो.
त्याला मग अर्धा मेला अर्धा मेला खेळवत खेळवत हां खेळायचं, थोडंसं ओढायचं, थोडंसं सोडायचं, मग थोडासा तो अर्धा मेला होता, मग त्याला त्याला हळू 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 मग किनाऱ्यावर घ्यावं लागतं.
हा, त्याच्या कलाने घ्यायचं, सोडायचं घ्यायचं सोडायचं घ्यायचं, जम त्याला जमला पाहिजे. हां, थोडं त्याला जमवायला लागतो.
मग काय लागला या गोबरा.
गोबरा, त्याला गोबरा म्हणतात त्याला.
तर या मासेमारीच्या मासेमारीचा श्री गणेशा झालेला आहे.
सुरुवात झालेली आहे आता.
अजून एक मासा लागलेला आहे गळ्याला. परत पळत पळत मी काकांजवळ येतोय. आ आधीच्यापेक्षा मोठा आहे. वा, आपण गोबराच आहे ना,
हो, गोबरा गोबरा जातीचाच आहे. सध्या गोबरा जातीचाच मासा लागतोय.
म्हणजे फक्त दहा मिनिटात दोन मासे आलेले आहेत.
टाकायला पाहिजे, लांब आहे मासा, जवळ नाही. काय आलंय? त्यातलंच आहे.
बघा अजून एक मासा सापडला. हा तिसरा आहे ना.
हो तिसरा तो बोलताय पालू
अच्छा पालू लागला, बघू.
पालू लागला पालू.
अरे वा, मोठी साईज आहे. एक छोटा गोबरा मासा गळाला लागला होता, पण तो फारच छोटा आहे, त्यामुळे त्याला आम्ही जीवदान देतोय, त्याला पाण्यात सोडतोय. त्याला वरती काटा असतो, तो काटा हाताला लागू नये म्हणून मी त्याला असा कपड्याने पकडलोय. तर त्याला आता आपण पाण्यात रिलीज करूया. जा, अजून तो शांत आहे, जात नाहीये, पण तो हळूहळू जिवंत होईल, तो श्वास घेईल पाण्यात आणि त्यानंतर जाईल. बघा तो हळूहळू श्वास घ्यायला लागलाय. इथे छोटासा खेकडा पण आहे, खेकडा त्याला त्रास देतोय, मी त्याला थोडा अजून खोल पाण्यात सोडतो. तो बघा गेला, दगडाच्या खाली शिरलाय. त्याला अजून थोडासा आपण खोल पाण्यात टाकू, म्हणजे खेकडे त्याला त्रास नाही देणार. हा बघा गेला उद्या. तर अशा रीतीने छोट्याशा माशाने खोल समुद्रात झेप घेतलेली आहे. काका एकामागे एक मासे ओढत असताना माझा स्कोअर बोर्ड मात्र झिरोवर अडकलेला असतो. मग मी खेळायचं बंद करून खेळ पाहणंच पसंत करतो. नुकतं इथे बसून नदीसागराचा संगम पाहण्यातही मन रमू लागतं. डॉल्फिनच्या उड्या दिसत असतात, पण कॅमेऱ्यात कैद करता येतील एवढ्या जवळ ते आलेच नाहीत. मासेमारी फक्त ताटात मासा असावा म्हणून केलेली धडपड नसते, तर तो छंद असतो, करमणूक असते. पोटाच्या भुकेपासून मनाच्या तृप्तीपर्यंत कोकणातला निसर्ग हा वरदान आहे. हा वरदहस्त त्यांच्यावर आहे जे कोकणात राहतात. चला आता थोडासा उजेड राहिलेला आहे, पण जेवढा उजेड आपल्याला हवा आहे, अगदी सोनेरी किरण आहेत. काकांची एक शेवटची मुलाखत घेऊ, कारण आता ज्या समुद्रावर आपण आलो होतो आणि काका कित्येक वर्षापासून मासेमारी करतायत, तर काका काय बदल आहे पूर्वीच्या मासेमारीत आणि आता मासेमारीमध्ये?
पूर्वीच्या मासेमारीमध्ये म्हणजे पूर्वी मासा जास्त प्रमाणात होता, म्हणजे जर आलो तर वेळ लागायचा नाही, बसलं एक ता अर्धा तास तासाभरामध्ये मासे मिळून जायचे.
हां,
सध्या परिस्थिती अशी झाली आहे की मासेमारी वाढल्यामुळे आणि पर्यटक जे आहेत ते सुद्धा सतत येऊन इथे मासेमारी करत असतात, त्यामुळे थोडासा इथे चेंज झालेला आहे. मासे लगेच आणि मासे काही प्रमाणात बाहेर पण जायला लागलेत. थोडासा हवामानाचा परिणाम म्हणा किंवा काहीतरी पाण्याचा, अमावस्या पौर्णिमा भरती ओटी वाढते वगैरे असे असं काही ना काहीतरी त्यांच्यामध्ये थोडेसे बदल असतात, त्यामुळे मासे सध्या लांब गेलेले आहेत. आता हे साधारणतः मला वाटतं एक पावसाच्या आसपास परत जवळ येतील आणि त्यावेळेस परत मासेमारी चालू होणार आहे मोठ्या प्रमाणात. आणि हे पर्यटक आणि हे बाकीचे जे वाढ झाले त्याच्यामुळे मासेमारी थोडीशी कमी प्रमाणात झालेली आहे. नाहीतर इथे मासेमारी नाही असं होत नाही कधी. आणि मला तर वाटत नाही मी आल्यानंतर कधी परत गेलो आहे, कधीच परत जात नाही. आमचं अगदी व्यवस्थित सगळं हे करूनच जातो मी इथे. हां, आणि मिळत आहे कमी प्रमाणात.
म्हणजे एकंदरीत मासे अजून पण मिळत आहेत, पण कमी प्रमाणात मिळत आहेत. वातावरणातला बदल आणि जेवढी मासेमारीमधलं जे कमर्शियल झालेलं आहे, जेवढे आता ट्रॉलर्स फिरत आहेत, त्यामुळे जे पारंपरिक मच्छीमार होते त्यांना आता तेवढी मच्छी नाही भेटत आहे, कारण ते समुद्रात जाऊन अगदी मोठ्या मोठ्या माशांची तिकडे म्हणू शकतो की आपण लूट मारत चाललेले आहे.
पर्यटक पण नाही भेटत आहे.
आणि कुठे ना कुठे याचा इम्पॅक्ट जो आहे या समुद्रकिनाऱ्यावर इकडल्या या जे पारंपरिक मच्छी मच्छीमार होते त्यांच्या जीवनमानावर झालेला आहे. तर सूर्यास्त पूर्णपणे झालेला आहे आणि अंधार होत आला आहे आणि जेवढी मासेमारी आम्हाला करायची होती ती करून झाली आहे. फार मोठा असा मासा काही लागला नाही, पण आम्ही मोकळ्या हाताने जात नाही आहे. दोन मध्यम आकाराचे पालू लागलेत आणि पाच सहा जे सुरुवातीला ज्या साईजचे आपण गोबरा गोबरा मासा पाहिला ते मासे लागलेत. म्हणजे एकंदरीत मोकळ्या हाती आम्ही जात नाही आहे की जेवढी मेहनत घेतली होती तेवढे मासे आम्हाला लागलेत.
पालू भेटले दोन दोन पालू भेटले आणि गोबरे वगैरे असे बारीक सारीक परत जात नाही आम्ही. काही असलं ना कायम कायम आम्ही अगदी खाली हात परत जात नाही कधी.
म्हणजे रेकॉर्ड तुमचा कायम आहे.
अगदी बारीक सारीक तरी नाही म्हणजे मग मोठा दोन दोन तीन तीन किलोचा पण घेऊन जातो. एक भेटला तरी आम्हाला तेवढा बास होतो मग. पण शक्यतो आमची परत आम्ही जाणं हे आमच्या ह्याच्यात नाही अजूनपर्यंत तरी.
तर असा हा आमचा रेकॉर्ड कायम, म्हणजे काकांचा रेकॉर्ड कायम राहिलेला आहे.
कायमच असतो, कायम ठेवतो आम्ही.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात, तोपर्यंत गुड बाय.